नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीतील लॉंग मार्च मुंबईकडे रवाना. आपल्या न्याय हक्कासाठी मागील 32 दिवसापासून आंबेडकरी चळवळीतील नागरिक, महिला, युवक यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. मात्र शासनाने याची कोणतीच दखल घेत नसल्याने आज दिनांक 17 जानेवारी रोजी ठरल्याप्रमाणे परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने रवाना झाला. 10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना झाली होती. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या मारहाणीमध्ये 16 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला होता आणि त्याच्या अंत्ययात्रेच्या वेळी ही घटना सहन न झाल्यामुळे लोकनेते विजय वाकोडे यांचा देखील मृत्यू झाला होता. या सर्व प्रकरणामध्ये जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा या मागणीसाठी परभणीत मागील 32 दिवसापासून धरणे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आंबेडकरी चळवळीतील सर्वांनी 17 जानेवारीपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास मंत्रालयावर परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं आज दिनांक 17 जानेवारीपर्यंत शासनानं या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळं शेकडो कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मुंबईकडे रवाना झाले. तत्पूर्वी धरणे आंदोलनस्थळी आंबेडकरी चळवळीतील प्रमुख नेत्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, रवी सोनकांबळे, मिलिंद सावंत, सुधीर साळवे, आशिष वाकोडे, रानुबाई वायवळ, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री यांच्यासह असंख्य महिला, पुरुष यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.